कोपरगाव शहरात श्री संत शिरोमणी रोहिदास महाराजांची 639वी जयंती राष्ट्रीय चर्मकार महासंघ कोपरगाव तालुका आणि शहर यांच्या वतीनं उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाकरिता राष्ट्रवादी युवा नेते आशुतोष काळे, युवा नेते विवेकदादा कोल्हे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश आबा परजणे, पंचायत समिती सभापती सुनील शिलेदार, उपनगराध्यक्ष रवींद्र पाठक, पोलीस निरीक्षक शहाजी नरसुडे, पोलीस निरीक्षक सुरेश शिंदे, मार्केट कमिटी सभापती मधुकर टेके, शिवसेना माजी जिल्हा प्रमुख बाबासाहेब डमाळ, हरिभक्तपरायण मुटेकर महाराज आदींसह मान्यवर हजर होते. या कार्यक्रमाची सुरुवात श्री संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि विधिवत पूजा करून करण्यात आली. यानंतर हरिभक्तपरायण बाळकृष्ण Surase Maharaj यांचं प्रवचन संपन्न झालं.
सुरुवात झाली बरं. ज्यांचं नाव विश्वामध्ये आहे त्या साईनाथांच्या चरित्राची सुरुवात गोविंद रघुनाथ दाभोळकर सांगतात की या कोपरगाव पासून आहे. आजही साई भक्ताला असा आदेश आहे, बाबांनी स्वतः आदेश दिलेला आहे की जो कोणी माझा भक्त शिर्डीला येतो ना, त्याने अगोदर दर्शन दत्ताचं घेऊन यायचंय. कुठं? या गंगेमध्ये. अगोदर दत्ताचं दर्शन घेतल्यानंतर गोदावरीचं स्नान करायचं आणि गोदावरीचं स्नान करून मग लेंडी बागेमध्ये गुरुस्थानचं दर्शन घ्यायचं, गुरुस्थान नंतर द्वारकामाईचं दर्शन घ्यायचं आणि द्वारकामाईचं दर्शन झाल्यानंतर दक्षिणमुखी मारुतीचं दर्शन, त्याच्यानंतर चिंचणीकर अण्णाच्या चावडीचं दर्शन आणि मग नंतर माझ्या समाधीचं दर्शन. हा बाबांच्या दर्शनाचा तुम्हाला क्रम सांगितला मी. आणि या क्रमामध्ये माझ्या कोपरगावचा नंबर पहिला येतो. टाळ्या तरी वाजवा, मी एवढं वर्णन देऊन दिलं. मग काय टरकल दिलं. आता मला सांगा, त्याने बिचाऱ्याने तुम्हाला टीप घेतला, एवढा सुंदर टीप घेतला, ते काय टरकल आहे का? नाही म्हणजे नुसता पला पला दाबलं तर वाचतो. मग देऊन दिलं, काय टरकल दिलं. मग मला सांगा, त्याच्या भांड्याला तुम्ही टरकल म्हणता, मग तुमच्या साडीला तो काय पैठणी म्हणेल का? काय म्हणतो की इकडे हरियाणात गेलो होतो ना, तिकडे ते भजन, हे भजन म्हणायचं, जिने दी ज्ञान की गुटकी अब मैं नहीं रहूंगी अटकी. अटकी म्हणजे मी या संसारात आता अटकून राहणार नाही. मी आता कुणाची झाले? मेरे तो गिरधर गोपाल दूजो ना कोई. माझा दुसरा कोणी नाही, माझा फक्त एकच आहे आणि तो गिरधर गोपाल आहे. जो गोपाल मला कोणी दाखवला? माझ्या गुरु रविदासांनी दाखवला. त्या रविदासांची आज जयंती आहे. मी मान्यवरांनाही 2 मिनिटं.